अजित पवारांचं निधन झालं, सगळा महाराष्ट्र हळहळला. गुरुवारी अजित पवारांच्या मृतदेहावर Baramati मध्ये अंत्यसंस्कार झाले आणि त्यानंतरच चर्चा सुरू झाल्या. पुढे काय, राष्ट्रवादीचं काय, उपमुख्यमंत्री पदाचं काय, उत्तराधिकाऱ्याचं काय, या चर्चा कितीही अप्रस्तुत वाटत असल्या तरी या चर्चांच्या पार्श्वभूमीवर घडामोडी घडत होत्या, ज्यांना शुक्रवारी आणखी वेग आला. शुक्रवारी संध्याकाळी अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार यावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. एकतीस जानेवारीला संध्याकाळी पाच वाजता सुनेत्रा पवार या राजभवनात उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. अजित पवारांच्या निधनानंतर असलेली सहानुभूती, दादांच्या वारशाचा मुद्दा आणि प्रशासकीय गरज हे मुद्दे असले तरी सुनेत्रा पवार राजकारणात आणि समाजकारणात कोरी पाटी घेऊन आलेल्या नाहीत. त्या दोन हजार चोवीसमध्ये राज्यसभेच्या खासदार बनल्या असल्या तरी त्यांचा राजकीय आणि सामाजिक वावर जुनाच आहे. सुनेत्रा पवार यांच्या राजकीय आणि सामाजिक कामाबद्दल, त्यांच्या कोऱ्या नसलेल्या पाठीबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मुळात सुनेत्रा पवार यांचा राजकीय वारसा अजित पवारांच्या कुटुंबापासून नाही तर त्यांच्या माहेरून चालू होतो. त्यामुळच्या धाराशिव जिल्ह्यातल्या तेरगावच्या. त्यांचे वडील बाजीराव पाटील हे स्वातंत्र्य सैनिक आणि गावचे पाटील. त्यामुळे घरात माणसांची उठबस, आपली कामं करून घ्यायला येणारी माणसं हे त्यांनी सुरुवातीपासून पाहिलं. त्यांचे बंधू पद्मसिंह पाटील हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, खासदार आणि राज्यात मंत्रीसुद्धा राहिलेले. पद्मसिंह पाटील यांची शरद पवारांशी घनिष्ठ मैत्री. जेव्हा शरद पवारांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली तेव्हा पद्मसिंह पाटील हे पक्षाच्या संस्थापक सदस्यांपैकी एक होते. पुढे जाऊन त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, पण आपले वडील आणि आपले बंधू यांच्यामुळे सुनेत्रा पवारांनी राजकारण अगदी सुरुवातीपासून पाहिलेलं. सुनेत्रा पवारांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली छत्रपती संभाजीनगरच्या S B arts and commerce कॉलेजमधून कॉमर्समध्ये डिग्री घेतली. त्यानंतर दोन वर्षांनी म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांचं लग्न अजित पवार यांच्याशी ठरलं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात पद्मसिंह पाटील हे राज्याच्या राजकारणातलं प्रभावी नाव होतं. ते शरद पवार यांचे विश्वासू सहकारी होते. त्यांनी शरद पवार आणि प्रतिभा काकी पवार यांच्याकडे आपली बहीण सुनेत्रा हिचा हात अजितदादांच्या हाती देण्याचा प्रस्ताव मांडला होता. त्यांच्या प्रस्तावानंतर प्रतिभा काकींनी पुढाकार घेतला. मुलगी पाहण्याचा कार्यक्रम मुंबईत झाला. त्यानंतर तीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशीला Baramati त सुनेत्रा आणि अजित पवार यांचं लग्न झालं. पण तोपर्यंत अजित पवार हे सक्रिय राजकारणात आले नव्हते. तेव्हा ते पोल्ट्री, दूध आणि शेती या तिन्ही व्यवसायांकडे लक्ष देत होते. अगदी स्वतः मन लावून राबत होते. तेव्हा या सगळ्या कामांमध्ये सुनेत्रा पवार त्यांच्या मागे उभ्या राहिल्या, प्रत्येक कामात मदत केली. पण राजकारणाची आणि समाजकारणाची उपजत जाण असली तरी अजित पवार राजकारणात सक्रिय झाल्यावर सुद्धा सुनेत्रा पवार राजकारणापासून अंतर राखून होत्या. अजित पवार राज्याच्या राजकारणात गुंतलेले असताना त्यांनी घर सांभाळलं. शरद पवार राज्याचे मुख्यमंत्री असताना त्या अजित पवारांसोबत काही काळ वर्षा बंगल्यावर सुद्धा राहिल्या, पण राजकारणापासून लांबच. पण अजित पवार साताऱ्याचे पालकमंत्री असताना एकदा सुनेत्रा पवारांना महाबळेश्वरला फिरायला घेऊन गेले.
परत येताना त्यांनी सुनेत्रा पवारांना संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान सुरू असलेले गाव दाखवलं. त्या गावात होत असलेलं काम, कामातून बदलत असलेलं गाव या गोष्टी सुनेत्रा पवारांना आवडल्या आणि त्यांनी आपलं गाव बदलायचं ठरवलं. त्यांनी काटेवाडीकडे लक्ष दिलं. त्यावेळी काटेवाडीमध्ये जवळपास ऐंशी टक्के लोकांकडे शौचालय सुद्धा नव्हतं. त्यामुळे ग्राम स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून सुनेत्रा पवारांनी त्यांच्या सामाजिक कार्याला सुरुवात केली. सुनेत्रा पवारांनी काटेवाडीला इको विलेज बनवण्यासाठी पुढाकार घेतला. यामध्ये निसर्गाचा समतोल राखत विकास साधण्यावर भर देण्यात आला. काटेवाडी हे महाराष्ट्रातल्या अशा पहिल्या गावांपैकी एक आहे जिथे कचऱ्याचं शंभर टक्के वर्गीकरण केलं जातं. गावात ओला आणि सुका कचरा वेगळा गोळा केला जातो. ओल्या कचऱ्यापासून गांडूळ खत किंवा सेंद्रिय खत तयार करून ते शेतीसाठी वापरलं जातं. काटेवाडीत सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी नैसर्गिक पद्धतींचा वापर केला जातो. हे शुद्ध केलेलं पाणी शेतीसाठी वापरलं जातं. या सर्व प्रकल्पांमुळे केवळ गाव स्वच्छ झालं नाही तर गावातल्या अनेक महिलांना रोजगाराच्या संधीही मिळाल्या. काटेवाडीचा कायापालट करण्यात सुनेत्रा पवार यांची भूमिका सर्वात मोठी होती. त्यांच्या प्रयत्नातूनच काटेवाडीला निर्मल ग्रामसारखे अनेक पुरस्कार मिळाले. सुनेत्रा पवारांनी पुढे राज्यातल्या शहाऐंशी गावांमध्ये निर्मल ग्राम मोहिमेचं नेतृत्व केलं. या माध्यमातून त्यांनी निर्मल ग्राम स्वयंसहायता चळवळ राज्यभरात राबवली. यासोबतच त्यांनी बारामतीचा परिसर टँकरमुक्त करण्यासाठी प्रोजेक्ट मेघदूतही राबवला. सुनेत्रा पवार यांनी दोन हजार दहामध्ये एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया नावाची संस्था स्थापन केली. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी पर्यावरणाच्या क्षेत्रातही कामाला सुरुवात केली. ही संस्था जलसंधारण आणि वृक्ष लागवडीचं काम करते. याशिवाय या संस्थेद्वारे पर्यावरणाविषयी जनजागृती करण्याचं कामही केलं जातं. सुनेत्रा पवार यांनी दोन हजार आठच्या सुमारास Baramati हायटेक टेक्स्टाईल पार्कची सुरुवात केली. या भागातल्या कापड उद्योगाला चालना देणं आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या महिलांचं आर्थिक सक्षमीकरण करणं हा यामागचा उद्देश होता. हा प्रोजेक्ट सुमारे पासष्ट एकर जागेवर पसरलेला आहे. यामध्ये जागतिक दर्जाच्या अनेक सोयी सुविधा आहेत, जसं की कपडे शिवण्यासाठी आणि डिझायनिंगसाठी ॲडव्हान्स मशिनरी, नवनवीन ट्रेंड्सनुसार कपडे तयार करण्यासाठी डिझाईन सेंटर, तसंच इथं नवीन कामगारांसाठी मोफत ट्रेनिंग सेंटर सुद्धा आहे. बारामती टेक्स्टाईल पार्कचं सर्वात मोठं यश म्हणजे इथल्या महिला कामगार. या पार्कमध्ये काम करणाऱ्यांपैकी ऐंशी टक्क्यांहून अधिक महिला आहेत. आसपासच्या चाळीस ते पन्नास गावांमधल्या महिला दररोज बसनं इथं कामाला येतात. सुनेत्रा पवार या टेक्स्टाईल पार्कच्या संस्थापक अध्यक्षा. आजही या टेक्स्टाईल पार्कचं चेअरमनपद त्यांच्याकडेच आहे. या प्रकल्पाद्वारे त्यांनी हजारो महिलांना रोजगार मिळवून दिला. सध्याच्या घडीला जवळपास पंधरा हजार महिला या टेक्स्टाईल पार्कमध्ये काम करतात. यामुळे बारामतीला टेक्स्टाईल हब अशी नवी ओळख मिळाली आहे. याचबरोबरीनं सुनेत्रा पवार या विद्या प्रतिष्ठान या शैक्षणिक संस्थेवर ट्रस्टी म्हणूनही कार्यरत आहेत. सामाजिक कार्याच्या माध्यमातून सुनेत्रा पवार बारामतीत सक्रिय आहेत. अजित पवार राज्याच्या राजकारणात लक्ष देत असताना ते दर आठवड्याला बारामतीचा दौरा करायचे, पण त्यांच्या अनुपस्थितीत परिसरातल्या जनसंपर्काची जबाबदारी बहुतांशी सुनेत्रा पवार यांच्याकडेच होती. यामुळेच बारामती परिसरात त्यांची ओळख बनली सुनेत्रा वहिनी. पण तरीही त्या समाजकारणातच थांबल्या, राजकारणात आल्या नव्हत्या. ती वेळ आली दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत, अजित पवारांच्या राजकीय कारकिर्दीमधल्या सगळ्यात कठीण निवडणुकीत. राष्ट्रवादी काँग्रेस विभागली गेल्यानंतर ही पहिलीच निवडणूक होती. त्या निवडणुकीसाठी बारामतीतून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे यांना उमेदवारी जाहीर झाली. सुरुवातीला सुप्रिया सुळे यांच्या विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून पार्थ पवार यांचं नाव चर्चेत होतं, पण नंतर त्यांचं नाव मागे पडलं आणि अजितदादांनी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली. बारामती हा पवार कुटुंबाचा बालेकिल्ला, पण राष्ट्रवादीत फूट पडल्यामुळे आता बारामतीकर कोणाला साथ देणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. बारामतीतून सुप्रिया सुळे या सलग तीन टर्म खासदार राहिलेल्या, लोकसभेला ताई विधानसभेला दादा असं बारामतीकरांचं सूत्र ठरलेलं. अशावेळी सुनेत्रा पवारांनी दिलेली जबाबदारी स्वीकारली, जोरदार प्रचार केला, लोकांच्या गाठीभेटी घेतल्या, सभाही घेतल्या. पवार कुटुंबापैकी अजित पवार, जय पवार आणि पार्थ पवार हेच सुनेत्रा पवारांच्या प्रचारात होते, तर सुप्रिया सुळे यांच्या बाजूने संपूर्ण पवार कुटुंब एकत्र असल्याचं दिसून आलं. या निवडणुकीच्या काळात शरद पवारांनी सुनेत्रा पवारांबद्दल बाहेरून आलेल्या पवार अशा आशयाचं विधान केलं होतं. त्यावर प्रतिक्रिया देताना सुनेत्रा पवार भावूकही झाल्या होत्या. पवार कुटुंबातच झालेल्या या हाय प्रोफाईल निवडणुकीत सुनेत्रा पवार यांचा मात्र पराभव झाला. त्यांना एकूण पाच लाख त्र्याहत्तर हजार नऊशे एकोणऐंशी मतं मिळाली, तर सुप्रिया सुळे यांना सात लाख बत्तीस हजार तीनशे बारा मतं मिळाली. पण हा पराभव पूर्णविराम ठरला नाही. या पराभवानंतर सुनेत्रा पवार राज्यसभेवर गेल्या, पण त्यानंतर त्या पक्षात अधिक जोमाने सक्रिय झाल्या. त्यांनी पक्षाच्या दिल्लीतल्या राजकारणात लक्ष घालायला सुरुवात केली. कार्यकर्त्यांच्या, मतदारसंघातल्या लोकांच्या भेटी घेतल्या. मागच्या सहा महिन्यात तर त्या पक्षाच्या कामात सुद्धा सक्रिय झाल्या होत्या. अजित पवारांच्या सोबत काम करत होत्या, काम शिकत होत्या. पण आता सगळी जबाबदारी सुनेत्रा पवारांवर आली आहे. आता सुनेत्रा पवार महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. निर्णय अचानक झाला असला तरी सुनेत्रा पवार कोरी पाटी घेऊन आलेल्या नाहीत, पण त्यांचा उपमुख्यमंत्री होण्याचा निर्णय आणि त्यासाठी घडलेल्या घडामोडी याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.